तर नमस्कार मंडळी, बरेच जण मला म्हणतात का बा तू रात्रभर आहे तसं तुला भेव नाही लागत का म्हणून सांगितले दुकानामध्ये. तर त्याला एवढंच सांगायचं आहे मला, भाऊ भेव तर नाही पण गांडपक्की फाटते. काहून? कारण असं आहे का पहा, हा जो पूर्ण जंगल आहे, हा जो सागनवाडी आहे, पूर्ण असा काळाकूट अंधार आहे. ते तिनं का आला का गेला काही समजे नाही. म्हणून साहेब माणसाचे ते पूर्ण रात्रभर गांड फाटते. जोपर्यंत कस्टमर येत नाही तोपर्यंत काही जीवाजीव राही नाही आपला. तर विषय असा आहे का पहा तुम्हीच आता, हा येथे येऊन बसला आहे आणि अचानक आपल्याला दिसला तेव्हा डोळे चमकून आले त्याचे. तर तो तिकडून आतपासून असा रात्रभर घुमला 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 आणि बाहेरच्या ठिकाणी येऊन बसला तिथे. आणि अशा वेळेस बसला का सांगा नको. अचानक बा आपण चाय बनवत होतो, चाय बनवता बनवता दिसला, चल बा, इतकी माणसाची फाटून गेली आणि काही सांगा नको. तर कसा तरी मग चांगल्या बारकाईनं पाहून सगळ्या लक्षात आला, कसा तरी टार्चचा उजेड मारला न दिसला का बा हा वाघ नसून जंगली मांजर आहे म्हणून सांगारे. पण आपल्याला पाहिल्यावर असं वाटते का वाघच आहे म्हणून सांगा. एकदम आपल्या दुकानाच्या जवळच येऊन बसला आहे तो, पण त्या झाडशीमध्ये साला असा वाटला का पराव कुठे म्हणून माणसाला. हो खरंच ना, <laughs> रात्रभर रावायला असा माणसाचं फाटते काही सांगा नको. म्हणून सणारी वाटते यार मला भेऊ लागते आणि माझी फाटते असं नाही का नाही म्हणून सांगणारे. आणि पहा तुम्ही पण. आणि हा व्हिडिओ बनवायचा कारण असा म्हणजे मीडिया टाकायचा का हा व्हिडिओ मी पाठवलं होतं पंपवाल्या पोट्ट्याला, तर त्यानं पूर्ण पंपावर जेवढे पण पेट्रोल भरायला येत होते पोट्टे त्याला सांगितलं का बा वाघ आला होता म्हणून सांगायला. आणि तर हा वाघ नाही आहे, मांजर आहे ते.